महादेवाचं अत्यंत पुरातन स्थान आहे. ते महाशिवरात्रीला हजारो हजारो अशा भाविकांची यात्रा मुंबई, ठाणे, रायगड अशा विविध जिल्ह्यातून इथे भाविक येतात आणि अशा पवित्र स्थानावरती संपन्न होणारा हा पवित्र असा दिव्य गुरु परंपरेचा गुरुस्मरण सोहळा हे पाचवं पर्व त्याचं यावर्षी साजरं होत आहे. वारकरी संप्रदायामध्ये ज्यांच्या समोर नतमस्तक व्हावं, ज्यांची अखंड कृतज्ञता आपण मानत राहावी, असे काही थोर सत्पुरुष होऊन गेले. भगवान श्री पांडुरंगाच्या या नामभक्तीचा महिमा पुढे नेण्यासाठी माऊली ज्ञानराजांनी अवतार घेतला. भक्तवर्य नामदेव महाराज, गोरोबा काका, सावता महाराज, सेना महाराज, नरहरी महाराज, चोखामेळा आणि त्याचबरोबर श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, मुक्ताई, जनाई, नाथ महाराज, तुकोबाराय, निळोबाराय ही परंपरा चालते आहे. आणि याच परंपरेला पुढे नेण्यासाठी, हा सकल संतांचा विचार पुढे नेण्यासाठी आपल्या महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये काही थोर संत अवतरित झाले आणि त्या थोर संतांच्या दिव्य परंपरेमध्ये सद्गुरू वामन बाबा, सद्गुरू संत श्रेष्ठ श्री सावळाराम महाराज, सद्गुरू श्री अप्पा माऊली महाराज आणि वैकुंठवासी सद्गुरू श्री वासुदेवजी महाराज या चारही महात्म्यांनी आपल्या या कोकण प्रांतामध्ये आणि वारकरी संप्रदायाच्या परंपरेमध्ये फार मोठं योगदान दिलेलं आहे हे आपण जाणतो. आणि म्हणून या महात्म्यांचे जे काही ऋण आपल्यावरती आहे ते ऋण ध्यानी घेऊन डोंबिवली, ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, मुंबई परिसर या सगळ्या प्रांतातील आपला सर्व जो वारकरी भाविक आहे तो एकत्र येऊन सद्गुरूंचा हा स्मरण सोहळा हे पर्व साजरं करतोय आणि त्याचे मार्गदर्शक आहेत वारकरी संप्रदाय भूषण, युवा पिढीतील एक अत्यंत गोड अभ्यासू आणि ज्यांना सत्कार्य घडवून आणण्याची, सुसत् सुसंघटन करण्याची शक्ती, युक्ती परमात्म्यानं दिलेली आहे आणि तो भक्तीचा प्रसादही ज्यांच्या अंतकरणात आहे असे जयंतजी महाराज भाग्यवंत यांच्या विशेष संकल्पनेतून, पुढाकारातून, अर्थात महाराजांना प्राप्त झालेली संकल्पना म्हणजे या भागातील आमची सगळे आदरणीय ज्येष्ठ श्रेष्ठ कीर्तनकार, प्रवचनकार, वारकरी सांप्रदायिक मंडळी या सर्वांच्या मार्गदर्शनातून त्यांनी हा विचार पुढे घेतला आणि मग स्त्री पुरुष भक्त भाविक आबाल वृद्ध सर्वांना सोबत घेऊन वारकरी संप्रदायातील आपल्या या भागातील सर्व महात्म्यांना आणि परंपरांना सोबत घेऊन महाराज हा गुरुस्मरण सोहळा त्या ठिकाणी घडवून आणतात. याही वर्षी हा उत्सव होतो आहे आणि हा उत्सव होत असताना आजची सेवा माझ्या वाट्याला आलेली आहे. आग्रहपूर्वक त्यांनी ही सेवा सोपवलेली आहे, त्यानुसार आपण ही सेवा करतोय. या निमित्तानं आदरणीय जनार्दनजी महाराज, आदरणीय पंढरीनाथजी महाराज ही ज्येष्ठ श्रेष्ठ सगळी आदरणीय ज्येष्ठ मंडळी आमची कीर्तनकार प्रवचनकार या ठिकाणी उपस्थित आहे. गायन वादन प्रांतातील अत्यंत चांगली गुणवान मंडळी आमचे दशरथ बुवा केने आणि मागे उभे असलेले सर्व टाळकरी आणि गायनाचार्य, मृदंगाचार्य आमचे अत्यंत गोड सहकारी धोंगडे बुवा, दुसरे आमचे ॲडव्होकेट आहेत ना, हां फार चांगले आहेत, त्यांनाही मी धन्यवाद देतो, सूरजजी गोंधळी. त्याचबरोबर खूप दिवसानं मला माझे एक जुने सहकारी गायक भेटले, आमचे रमेश बुवा, फार गोड गायक. वीस पंचवीस वर्षापूर्वी या भागात मी यायचो, फार गर्दी नसायची. माझ्याकडे एक इंडिका गाडी होती, आली की आम्ही रमेश बुवांच्या घरी यायचो आणि तिथून मग त्यांना म्हणायचो की ह्या गावाला जायचंय, तुम्ही रस्ता सांगा. आम्ही दोघं बसायचो आणि पुढचा प्रवास करायचो. अशी फार गोड माणसं सगळी या भागातील आपल्या या ठिकाणी जमलेली आहे. आपल्या परिसराप्रमाणेच काही आमच्या अहिल्यानगर